नमस्कार, Sahaj Recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिसायला मनमोहक, चवीला अप्रतिम, तयार करायला मात्र सोपा असा sandwich Dhokla तयार करणार आहोत. काहीही पूर्वतयारी न करता हा पदार्थ अगदी झटपट तयार होतो. क-, कधीतरी असं चटपटीत खावंसं वाटलं आणि वेळ कमी असेल तर हा पर्याय उत्तम आहे. हा Dhokla बघा, अगदी मऊ लुसलुशीत तर झालायच, जाळीदार दिसतोय, त्याचबरोबर खायला तर खूप छान लागतो. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी असं थोडंसं मोठं असणारं भांडं घ्यायचं, ज्यामुळे पीठ मिक्स करायला आपल्याला सोपं जाईल. तर यामध्ये दोन कप रवा घेतलाय मी. कप घ्या किंवा तुमच्याकडे एखादी घरातली कोणती वाटी असेल ती घेतली तरी चालेल. तर हा रवा मात्र बारीक असला पाहिजे. बारीक रवा नसेल, मोठा असेल तर तो मिक्सरला फिरवून थोडासा बारीक करून घेतला तरी चालतो. आता ज्या भांड्याने रवा घेतला तेच भांडं घेतलंय, म्हणजे कपाने रवा घेतलाय आपण, तर मी इथं कप घेतलाय. तर या कपाने दोन वाटी रव्यासाठी अडीच वाटी इथं ताक घेतलं मी. तर ताक आंबट असलं पाहिजे याची दक्षता घ्यायची. तर ताक नसेल तर दही असेल तर दही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. एक कप दही घ्या, त्यामध्ये दीड कप पाणी घालून त्याला मिक्स करायचं आणि मग यामध्ये ओतून त्याला मिक्स करून द्या. तर आता इथं तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ दिसत असेल, परंतु आपण हे मिश्रण फुलण्यासाठी ठेवणार आहोत. म्हणजेच यातला रवा फुगतो आणि पाण्याचा अंश कमी होतो आणि मिश्रण आपल्याला पाहिजे तसं घट्टसर होतं. तर हे मिक्स करून आपण याला झाकण ठेवून एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवूया आणि आपण आता इतर तयारी करूया. तर भाजलेले शेंगदाणे दोन चमचे घेतलेत, दोन चमचे खोबऱ्याचा किस घेतलाय, दोन चमचे तीळ घेतलेत भाजलेले आणि दोन ते तीन चमचे दही घेऊया. तर आता हे आपण हिरवी चटणी करणार आहोत. तर त्यासाठी हिरव्या मिरच्या घेतल्यात, चार ते पाच मिरच्या आहेत, तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. तर थोडंसं अद्रक आणि लसण. आता भरपूर सारी कोथिंबीर घेतली आणि चार पाच पानं पालकाची घेतलीत. तर तुम्हाला पालक आवडत नसेल तर या ठिकाणी तुम्ही पुदिना सुद्धा घेऊ शकता किंवा मग नाही घेतला तरी चालतो, फक्त भरपूर सारी कोथिंबीर घेऊन ही चटणी तयार केली तरी चालते. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व साहित्य घालायचं. आता ही एक प्रकारची आपण हिरवी चटणीच तयार करतोय. दही घालूया. हे दही थोडंसं आंबट असायला पाहिजे. तुमच्याकडे दही नसेल तर मग आमचूर पावडर या ठिकाणी वापरली तरी चालेल किंवा मग एखादं लिंबू पिळलं तरी चालेल. आता हा पालक हाताने थोडासा तोडून घातलाय या ठिकाणी आणि कोथिंबीर घातली. आता यात थोडीशी साखर घालायची. साखरेमुळे या चटणीची चव छान लागते आणि रंग सुद्धा छान राहतो. चवीपुरतं मीठ घातलं आणि आता सर्वात शेवटी थोडंसं तेल. कोणतीही हिरवी चटणी करताना थोडंसं तेल घातलं की त्याचा रंग चांगला राहतो, म्हणजे हिरवागार राहतो. आता मिक्सरचं बटन चालू बंद करता करता आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचंय, म्हणजे याची बारीक मौसूत अशी पेस्ट झाली पाहिजे. हे बघा, ह्याचा रंग सुद्धा खूप छान दिसतोय.
आणि ही पेस्ट आपली पाहिजे तशी मऊसूत तयार झालेली आहे. आता या पेस्टमध्ये आपण भिजवलेला थोडासा रवा घालणार आहोत. हे बघा, हे मिश्रण आता असं बऱ्यापैकी घट्ट झाले. यातला दोन चमचे मिश्रण ह्या रव्याचं या चटणीमध्ये घालूया. म्हणजे आपल्याला sandwich च्या मध्ये जी चटणी लावायची आहे ती आपली ही तयार होणार आहे. याला एकदा झाकण लावून फिरवून घेऊया, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. तर इथं बघू शकता आता ही चटणी आपली चांगली मिक्स झालेली आहे. आता ही चटणी एका भांड्यात काढून घेऊया. या चटणीमध्ये रव्याचं मिश्रण घातल्यामुळे काय होतं, हे sandwich च्या आतमध्ये चांगली चिकटून बसते, म्हणजे sandwich चे दोन भाग वेगवेगळे होत नाहीत. त्यासाठी हा रव्याचं मिश्रण लागतच आहे. थोडंसं घट्टसर वाटते, अगदी दोन चमचे पाणी यात घातलं आणि याला मिक्स करून बाजूला ठेवून देऊ. आणि एक मोठं ताट घ्यायचं, म्हणजे असं उभ्या काठाचं ताट घ्यायचं आणि या ताटाला तेल लावून घेऊया. आता नेहमी ढोकळा ज्याप्रमाणे वाफवतो त्याचप्रमाणे आपल्याला हा सुद्धा ढोकळा वाफवायचा आहे, परंतु याच्यात तीन लेअर येणार आहेत. तर मी तुम्हाला दाखवते ह्या कशा लेअर द्यायच्यात त्या. आता हे ताटाला तेल लावून झालं की ताट व्यवस्थित बसेल अशा आकाराची मोठी कढई गॅसवर ठेवायची. त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं, अशी एक रिंग ठेवली, कढई काळी पडू नये म्हणून त्यामध्ये लिंबू पिळलं आणि आता यावर हे ताट गरम करत ठेवूया. आता हे रव्याचं जे मिश्रण होतं त्यामध्ये एक दोन चमचे तेल घालायचं. तेल घातल्यामुळे आपला ढोकळा घशात दाटल्यासारखा होत नाही. चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी एक चमच्याभर यात सुद्धा आपल्याला साखर घालायची आहे. तर साखर घातली आणि हे मिश्रण एकाच दिशेने फेटायचंय. जवळपास दोन मिनिट आपण हे मिश्रण फेटून घेणार आहोत. फेटल्यामुळे मिश्रण हलकं होतं आणि त्यामुळेच आपला ढोकळा सुद्धा हलका फुलका तयार होतो. आता हे मिश्रण फेटून झालेलं आहे. आता याचे आपण दोन भागात विभागणी करून घेऊया. म्हणजे मिश्रण हे आपल्याला अर्ध अर्ध दोन भांड्यामध्ये करायचे. तर जे अर्ध मिश्रण आपण घेतले त्यामध्ये थोडासा इनो घालायचा आहे. म्हणजे इनोचा जो सॅशे घेतलेला आहे आपण त्यामध्ये एक चमच्याभर इनो निघतो, म्हणजे इनोची पावडर. तर हे अर्धा चमचा इनो आपण यामध्ये घालायचा, एकाच दिशेने फेटायचं आणि हे ताट गरम गरम आहे झालेलं त्यावर हे मिश्रण अगदी एकसारखं ओतून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण चहू बाजूंनी एकसारखा याचा थर आला पाहिजे अशा पद्धतीने पसरवून घेऊया आणि यावर मोठं ताट झाकायला ठेवायचं, जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही. तरीही थोडीफार वाफ बाहेर जाते असं जर वाटत असेल तर यावर एक जाड भांड किंवा मी इथं खलबत्ता ठेवलाय, अशी जड वस्तू यावर ठेवायची.
आता दोन मिनिटासाठी
याला वाफवून घेऊया. दोन मिनिटानंतर आपण याला उघडून बघू. हे चांगलं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं सैल राहिलेलं नाहीये. हे बघा, म्हणजे घट्ट झालंय. आता आपण याच्यावर दुसरा लेअर घालू शकतो आणि आपलं हे मिश्रण एकमेकांमध्ये मिक्स होत नाही. तर आता आपल्याला चटणीचा यावर थर घालायचा आहे. तर यावर सगळीच्या सगळी पातेल्यातली ती चटणी ओतली आणि आता याला चमच्याने एकसारखं असं पसरवून घेऊ. आता हे मिश्रण काही जास्त गरम नाहीये, त्यामुळे आपण हाताने सुद्धा याला एकसारखं करू शकतो. तर हे बघा, हे असं हे थोडंसं असं हलवायचं म्हणजे अगदी प्लेन असं हे मिश्रण पसरवलं जातं. पुन्हा यावर झाकण ठेवायचं, यावर जड वस्तू ठेवायची आणि पुन्हा दोन मिनिट आपण याला वाफवून घेऊया. तर तोपर्यंत आपण काय करू, हे दुसरं जे मिश्रण राहिलेलं आहे अर्ध अर्ध केल्यापैकी, तर त्यामध्ये उरलेला इनो घालायचा, म्हणजे अर्धा चमचा इनो घातला आपण या ठिकाणी. याला पुन्हा व्यवस्थित फेटून घ्यायचं आणि आता हे सुद्धा मिश्रण याच्यावर तिसरा लेअर आपल्याला याच्यावर घालायचंय. तर हे बघा, हे सुद्धा घट्ट झालंय, सेलसर बिलकुल राहिलेलं नाहीये. आता हे मिश्रण सर्वच्या सर्व यावर ओतायचं आणि अगदी एकसारखं पसरवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं हाताने सुद्धा आपण पसरवू शकतो. आता हे खूप गरम आहे, त्यामुळे मी थोडंसं चमच्यानं हलवते. हे बघा, हे अगदी प्लेन आपल्या ढोकळ्याचं ताट तयार झालं. यावर झाकण ठेवायचं आणि आता मात्र दहा मिनिटासाठी हा ढोकळा वाफवून घेतला. तर हे बघा, अगदी व्यवस्थित शिजलेला आहे.
आता याला
कढईतून बाहेर काढून यावर लाल मिरची पावडर थोडीशी घालायची, जेणेकरून छान दिसेल आणि याला थोडा वेळासाठी थंड करत ठेवूया. तोपर्यंत आपण एक फोडणी तयार करणार आहोत. दोन चमचे तेल घेतले तडका पॅनमध्ये, तर मध्यम गॅसवर तेल गरम करून घेतलं. अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा मोहरीची फोडणी तयार करून घेतली. जिरा मोहरी चांगली फुलली की एक दोन मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या घातल्या. या मिरच्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आणि त्यानंतर गॅस बंद करायचा. दहा ते बारा पानं कढीपत्त्याची घातली. आता हा ढोकळा आपला थंड झालाय. चाकूच्या साहाय्याने याच्या कडेला अगोदर व्यवस्थित कट करून घेऊया आणि त्यानंतर एक मध्यम आकाराचे असे काप करायचे, म्हणजेच मध्यम आकाराची याची वडी पडली पाहिजे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे खूप मोठा नाही, खूप लहान नाही, अशी मध्यम मध्यम आकारामध्ये हे आपण ढोकळा कट करून घेऊया. आता आपण काय करतो, नेहमी जेव्हा ढोकळा करतो आपला बेसनाचा, तेव्हा मात्र आपण या फोडणीमध्ये पाणी घालतो आणि साखर मीठ वगैरे घालतो. पण या ढोकळ्यावर आपल्याला पाणी घालण्याची बिलकुल गरज नाही, कारण हा ढोकळा आपल्याला घशामध्ये दाटल्यासारखा होणार नाही बिलकुल. तर हे फोडणी व्यवस्थित यावर पसरवून द्यायची. छान दिसावं आणि चवीला सुद्धा छान लागावं म्हणून मी इथं किसलेलं खोबरं थोडंसं पेरतीये वरून. बारीक चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घालू.
आता हा Dhokla आपला पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि सुंदर असा दिसायला तयार झालेला आहे. चवीला तर खूप छान झालेला आहे. याची चटणी खूप चविष्ट झालेली आहे, ती सुद्धा यामध्ये खूप छान लागते. जाळीदार झालाय, अगदी झटपट तयार करून झाला. तुम्हाला recipe आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.